नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एम एच जी के मराठी या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मागच्या अनेक दिवसांपासून पावसाने महाराष्ट्रामध्ये तांडव घातला आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये उभ्या पिसा पिकांची नुकसान झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक शेतकरी बर्बाद झाले आहेत. अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस मागच्या दोन ते चार दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पावसाची स्थिती राहणार आहे आणि पाऊस कधी विश्रांती घेणार आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात करूयात सोळा तारखेपासून. सोळा तारखेला जर आपण पाहिलं तर विशेषतः आपल्याला मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड आणि जालन्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, लातूरमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. इकडे जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या सर्व भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस सोळा तारखेला पाहायला मिळेल. संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पावसाची संततधार पाहायला मिळेल. ढगाळ वातावरणासह दिवसभर या ठिकाणी हलक्या सरी बरसत राहतील. या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय धाराशिव, धाराशिवमध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्यानंतर विदर्भामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा तर नाही, पण अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, अकोला, वर्धा या सर्व भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. इकडे जर नाशिक, जळगाव, खानदेश, धुळे या साईडला जर पाहिलं तर या इकडे सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक सोळा तारखेला पाहायला मिळत आहे. पुणे आणि नगर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक सोळा तारखेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, पुढे पाहूयात सतरा सतरा सप्टेंबरला महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, इकडे जर आपण सोळा सतरा तारखेला जर पाहिलं तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, अकलूज, पुणे, नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या सर्व भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सकाळच्या परा पार्गामध्ये पाहिलं तर कोकण किनारपट्टीचा जो भाग आहे म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, दापोली, रायगड, मुंबई, पालघर या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस सकाळून पाहायला मिळेल आणि इतरत्र महाराष्ट्रामध्ये दुपारच्या नंतर पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, जालना, धाराशिव या सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला सतरा तारखेला पाऊस पाहायला मिळत आहे. विदर्भामध्ये आपल्याला सतरा तारखेला पावसामध्ये वाढ झाल्याची पाहायला मिळणार आहे. सतरा तारखेला जर आपण पाहिलं तर अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता वाढलेली पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये सुद्धा पावसाची शक्यता सतरा तारखेला वर्तवण्यात येत आहे.
तर मित्रांनो, आता पाहूयात अठरा तारखेला कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, अठरा तारखेला जर पाहिलं तर विशेषतः आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. सांगली, अकलूज, सोलापूर, सातारा, पुणे, नगर या सर्व भागामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कराड, विटा, जत या सर्व भागामध्ये, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, जेजुरी, बार्शी या सर्व भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस अठरा तारखेला पाहायला मिळत आहे. पुणे, नगर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर इतरत्र महाराष्ट्रामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. या ठिकाणी आपण पाहूयात एकोणीस तारखेचा अंदाज. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की एकोणीस तारखेला सुद्धा हा जो पश्चिम महाराष्ट्र आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. एकोणीस तारखेला सोलापूर, सांगली, अकलूज, त्याचबरोबर जत, विटा, कराड, सातारा, सोलापूर, इंदापूर, बारामती, जत, बार्शी, करमाळा, दौंड, त्याचबरोबर जामखेड, पुणे, खेड, नगर, जुन्नर या सर्व भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्याचबरोबर नाशिकचा काही भाग जो येतो त्र्यंबकेश्वरचा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, ठाणे, गिरगाव, त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता रत्नागिरीमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक एकोणीस तारखेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी विशेषतः आपल्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिनांक एकोणीस तारखेला अतिशय जोरदार स्वरूपाचा या ठिकाणी पाहू शकता छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, मध्यरात्री आपल्याला उर्वरित जो मराठवाडा आहे म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, त्याचबरोबर धाराशिव या ठिकाणी सुद्धा अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस एकोणीस तारखेला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी भरपूर पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि वीस तारखेला जर आपण पाहिलं तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, वीस तारखेला सुद्धा जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या सर्व भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. पुणे आणि नगरच्या काही भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, अकोला, बुलढाणा, वर्धा, जळगाव, धुळे, नंदुरबार, कल्याण, डोंबिवली, पुणे, ठाणे, दापोली, रायगड, रत्नागिरी हा जे हे जे जिल्हे आहेत या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये आपल्याला वीस तारखेला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. मित्रांनो, वीस तारखेनंतर एकवीस तारखेला सुद्धा आपल्याला हीच कंडिशन पाहायला मिळेल आणि त्यानंतर पावसाचा जोर हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की अजून चार ते पाच दिवस महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. विशेषतः मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दोन्ही भागातील शेतकऱ्यांनी सतर्कतेचा इशारा समजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओच्या नंतर आपण अनेक व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा जो पाऊस आहे तो अनिश्चित आहे आणि जर पावसा पावसाच्या अपडेटमध्ये अचानक काही बदल झाला तर तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती अंदाज पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण पावसाचा काहीही अंदाज वर्तवण्यात येत नाही. जास्त दिवसानंतर हा अंदाज बदलू शकतो. त्यामुळे वीस तारखेच्या अगोदर परत एक तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला वीस तारखेच्या समोर पाऊस उघडला की बंद झाला याविषयी माहिती देण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.